तुम्ही तर यात्रा कमिटीच्या नावाखाली दरोडा टाकलारणजित पाटलांचे आप्पा पाटलांना प्रत्युत्तर. सतीश उर्फ पाटील यांनी नव्या यात्रा कमिटीवर गुंड आहेत, खंडणी मागतात असा आरोप केले. तुमचा जीव किती आणि बोलता किती? तुम्ही आबा पाटलांच्या कुटुंबावर बोलण्याचा प्रयत्न केला तर कदापि सहन करणार नाही. तुम्ही तर यात्रा कमिटीच्या नावाखाली दरोडा टाकण्याचं काम केलंय. तुम्ही केलेल्या गैरप्रकाराबाबत धर्मादाय आयुक्तांकडे तक्रार दिली आहे. भैरवनाथ मंगल कार्यालय तालीम या जागेचा जो गैरप्रकार केला आहे त्याची सुनावणी येत्या 15 तारखेला होणार आहे. असं असताना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते आमच्यावर टीका करत आहेत, असं रोखठोक प्रत्युत्तर युवा नेते रणजित पाटील यांनी दिली आहे. सतीश उर्फ आप्पा पाटील यांनी नव्या यात्रा कमिटीचा रणजित पाटील व सहकाऱ्यांना टीकेचं लक्ष्य केलं होतं. त्यांना आज रणजित पाटील यांनी परखड भाषेत प्रत्युत्तर दिलंय. यावेळी माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, नगरसेवक अमर शितोळे, समीर कदम, विजय सपकाळ, श्रीधर जाधव, एजाज मुल्ला, रजनीकांत रसाळ उपस्थित होते.
नाही ना हो? करतो. सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे काल काही बालिश यात्रा कमिटीतील लोकांनी काही आमच्यावर आरोप केले. ह्या आरोपांचं खंडन करण्यासाठी आणि हे चुकीचे आरोप आहेत याची पूर्ण कागदोपत्री माहिती देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहे. पहिल्यांदा म्हणजे ही यात्रा कमिटी 1952ला कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष, यांनी 1952ला यात्रा कमिटी स्थापना केली. त्याचं रजिस्टर सर्व हे आबा पाटील यांनी केलं. त्यानंतर ह्या यात्रा कमिटीतल्या लोकांनी असे आरोप केले गेले की ही यात्रा कमिटी त्यावेळी अस्तित्वातच नव्हती. त्यानंतर 1982पासून यात्रा कमिटी रजिस्ट्रेशन केली. तोही मी मागील काही दिवसापूर्वी आपल्याला पुरावा दाखवला आहे मंदिरामध्ये. त्यानंतर ही नवीन यात्रा कमिटी का आज यात्रा करते, ही लोकांच्यात जो वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. 2024 रोजी नाथ मंदिराची बैठक यात्रेची पार पडली. त्या बैठकीमध्ये आम्ही बैलगाडी घ्यावी, खिरीचा प्रसाद जो आपल्या नाथ मंदिराचा गेल्या आबा पाटील यांनी चालू केला होता तो चालू करावा म्हणून आम्ही सूचना केली. तर या सूचनेला पूर्ण विरोध करण्यात आला आणि करायचं असेल तर तुम्ही करा, आम्ही काही करणार नाही आणि यात्रा करायचं असेल तुम्ही भरवून दाखवा, भरवा यात्रा, असं आम्हाला सांगण्यात आलं. ठीक आहे म्हटलं, ह्यांना करायचं नाही तर आपण या ठिकाणी हेच सगळं चालू करूया म्हणून आम्ही ही यात्रा चालू केली आणि बैलगाडी शर्यती, खिरीचा प्रसाद आणि थोडे प्रथम वर्षी कार्यक्रम घेतले. त्यानंतर हे कार्यक्रम सगळे वाढत वाढत चाललेत. आज त्यांच्या पायाखालची जी अक्षरशः वाळू सरकल्या, की यात्रा एवढी मोठी नवीन यात्रा कमिटी घेत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आप्पा पाटील जे आमच्यावर आरोप करत आहेत की तुम्ही खंडणी वसूल करताय, तुम्ही लोकांना दमदाटी करून वर्गणी गोळा करताय, तर तुम्ही ह्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून अक्षरशः विटा नगरीवर दरोडा घातलाय. तुम्ही जे आमच्यावर खोटे आरोप करताय, तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो, यांचे आप्पा पाटील यांचे वडील यात्रा कमिटीत सेक्रेटरी होते. एक मिनिट, शंकर पाटील आणि त्यावेळचे अध्यक्ष यांच्यावरती तक्रार झाली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन मान्य धर्मदाय आयुक्त ही तक्रार त्यावेळचे नगराध्यक्ष सयाजी बापू आणि आमचे आबा यांनी ही तक्रार दाखल केली होती. तर पुणे आयुक्त यांनी 18/2/1991 रोजी आदेश पारित केला, जे /4/89 आणि 1838ने मुंबई पब्लिक ट्रस्ट कायदा 1950 कलम 66, 67 व 36(1) अ आणि कलम 83नुसार अध्यक्ष व सेक्रेटरी यांना दोषी ठरवले बाबत आदेश पारित केला व स्वतःहून त्यांनी अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यावर फौजदारी केस नंबर 517/91ने दाखल केली. त्याचा हा पुरावा आहे. आणि तुम्ही कुणावर आरोप करताय? तुमच्या वडिलांच्यावर हे आरोप झाले, आज तुमच्यावरही वेळ आहे. आज 15 तारखेला माननीय कोल्हापूर आयुक्तांच्या समोर ही केस दाखल केलेली आहे आम्ही. त्या केसमध्ये यांनी जे घोटाळे केलेले आहेत, आपल्या यात्रा कमिटीची मायणी रोडला 4 गुंठे जागा आहे, त्या जागेची आज कोट्यवधीची व्हॅल्यू आहे, जवळजवळ 60-70 लाख रुपये गुंठे जमीन आहे. ती जमीन यांनी 16 लाख रुपयाला विक्री केली, संदीप पाटील नामक ही 16 लाख रुपयाला विक्री केली. त्याचा
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.